सगळ्यांना नमस्कार. आज आपण इथे सगळेजण संवाद मराठीच्या नवव्या वर्धापन दिनी दिनानिमित्त जमले आहोत. तर सर्वप्रथम पोटेजी आणि त्यांची संपूर्ण टीम यांना यांना मनापासून शुभेच्छा देते आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, माननीय सुधाकर घारेजी, माननीय मसूरकरजी, दिशा परदेशीजी, श्री तुळशीराम मोहितेजी, भरत भगतजी, नरेश पाटीलजी, नरेंद्र गायकवाडजी, कुलदीपक शेंडेजी, सुनील पाटीलजी, अंकित साखरेजी, श्री एकनाथ पिंगळेजी, श्री सतीश जाकोटियाजी आणि अश्विनीताई खेडकरताई आणि सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांना नम्र अभिवादन. परत एकदा पोटेजींना नवव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज इथे जे जे ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळणार आहे आणि मिळालेला आहे त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. मला इथे सांगावंसं वाटतं की जेव्हा ज्या काळात टी व्ही हा एकमात्र प्रचलित सोर्स होता प्रसारमाध्यमांकरता, त्या काळात पोटेजींनी एक नवीन दिशा दिशेला जायचं त्यांनी ठरवलं, म्हणजे डिजिटल माध्यम. आणि तो एक त्यांच्यासाठी तेव्हा खरंच खूप मोठा चॅलेंज होता, कारण तेव्हा एवढं डिजिटल माध्यम प्रचलित नव्हतं, पण तरीही त्यांनी तो चॅलेंज स्वीकारला आणि आजपर्यंत ते त्या माध्यमावर ठाम आहेत. आणि आज जरी बरीच प्रचार माध्यमं प्रसारमाध्यमं जरी असली तरी विश्वासाचं नाव हे संवाद मराठी आणि पोटेजीच आहे. आणि मला सांगावं सांगावंसं वाटतं की पोटेजी, असं कधी कधी आपल्याला वाटतं की बाबा केवढं, म्हणजे पोटेजी नाही असं वाटत असेल की एवढे अथक परिश्रम कशासाठी, त्याचं काय. पण मी तुम्हाला नक्की सांगते पोटेजी की जे तुम्ही अथक परिश्रम करत आहात, एवढे वर्ष सातत्याने काम करीत आहात, त्याचं श्री परमेश्वर तुम्हाला नक्की फळ देईल, नक्की आशीर्वाद देईल. आणि संवाद मराठी हे नुसतं खोपोली पुरतं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण संपूर्ण भारतात प्रचलित होईल हे नाव संवाद मराठीचं, अशी मला नक्की खात्री आहे. तुमची एखादी न्यूज अशी नक्की एवढी व्हायरल होईल की ती अगदी भारतभर झळकेल आणि तो दिवस असेल आणि आजचा दिवस असेल. मला इथे मुद्दामून नमूद करावं असं वाटतं की परवाच मी एक दिलजीत दोसांझ, म्हणजे ते एक फेमस पंजाबी सिंगर आहेत, पॉप सिंगर आहेत आणि आता सध्या तरुणाईमध्ये भरपूर फेमस आहेत ते, तर त्यांचा इंटरव्ह्यू बघत होते तेव्हा ते म्हणत होते की सगळी लोकं असं म्हणतात की दिलजीत दोसांझ हे खूप लकी आहे, त्यांच्यासाठी सगळं इझीच आहे, त्यांना काहीच कठीण नाही, त्यांच्या सगळं फेवरेबल असतं. तर असंही तुम्हालाही ऐका ऐकायला मिळत असेल कधी कधी तुमच्याबद्दल, पण तसं नसतं. ते सांगत होते की त्याच्या ह्या आजच्या लकच्या पाठीमागे जवळजवळ बावीस वर्षांचा संघर्ष आहे. म्हणजे पंजाब ते मुंबई, मुंबई ते लंडन असा त्यांचा बावीस वर्षांचा संघर्ष आहे. आणि तो संघर्ष मात्र कुणासमोर नसतो, फक्त लक दिसतं. पण असा संघर्ष एवढे गै गेले कैक वर्ष तुम्ही करीत आहात आणि त्याचं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल ह्याची मला नक्की खात्री आहे. आणि गेले नऊ वर्ष त्याच्या त्याहूनही अधिक अ, श्री गणपती संस्थान महड, स्व- स्वतः वैयक्तिक मी, अ, श्री केदार जोशी आणि बरीच अ, माननीय तटकरे साहेबांचा तुम्हाला पाठिंबा आहेच आणि बरेच मान्यवरांचा तुम्हाला कायम पाठिंबा आहे आणि तो तसाच सतत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला भरपूर यश मिळो. परत एकदा श्री वरद विनायकाचरणी प्रार्थना करते की संवाद मराठी ही भारतभर झळकावी अशी माझी प्रार्थना आणि इच्छा आहे आणि श्री वरद विनायकाच्या कृपेने सर्वांचे आयुष्य सुखमय हो. गणपती बाप्पा!